राज्य गावकामगार पोलीस पाटील संघ मोर्चा काढण्याचा उद्देश एकच की मार्च महिन्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी साडेसहा हजारावरून पंधरा हजार मानधन केलं. त्यांचा आम्ही आभार मेळावा घेतला एकतीस ऑगस्ट ला अ, ईश्वर देशमुख कॉलेज ग्राउंडवर नागपूरला. त्यावेळेला त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं होतं की आमची मागणी होती वय वर्ष वाढीची, की जी साठ वर्ष रिटायरमेंटचं आहे ते आमचं पाच वर्ष वाढवून पासष्ट वर्ष करावं, की ज्या धर्तीवर त्यांनी अंगणवाडी सेविकेचं पासष्ट वर्ष केलेलं आहे त्याच धर्तीवर आमचं साठ वरून पासष्ट वर्ष करावं, एसओपी एक तयारी करावी आणि जे तीन महिने चार महिने मानधन होत नाही ते मानधन आमचं दर महिन्याला रेग्युलर व्हावं, कमीत कमी पाच ते दहा तारखेच्या मधात व्हायला पाहिजे. परत अशा पद्धतीने आमची मागणी आहे. आणि सेवानिवृत्ती योजना आम्हाला भेटायला पाहिजे. आपलं सेवानिवृत्ती योजना आमची जी आहे ती पंचवीस लाखाची मिळायला पाहिजे, किंवा जर सेवानिवृत्ती योजना जर नाही दिली तर पेन्शन द्यायला पाहिजे. कारण पासष्ट वर्ष किंवा साठ वर्षाच्या नंतर या पोलीस पाटलाचा एक वृद्धाश्रमामध्ये जीवन जात आहे.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय समोरचं तुमचा पोलीस पाटलांचं पाऊल राहील?
तर पो- आमचं एकच पाऊल राहील की आम्ही नेहमी नेहमी त्यांच्या संपर्कात आहोत. आम्हाला विश्वास आहे का माननीय देवेंद्र फडणवीस, कारण तीन हजाराचे साडेसहा हजार मानधन वाढवलं हे माननीय देवेंद्र फडणवीसनच वाढवलं आहे. साडेसहाचं पंधरा हजार मानधन वाढवलं हे देवेंद्र सरकारच्याच सरकारमध्ये वाढवलं आहे. आमचा त्यांच्यावर परिपूर्ण विश्वास आहे की ती आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या परिपूर्ण विश्वासार्ह अं, ठेवून ते आमच्या मागण्या पूर्ण करतील.